चॅनलवरती. जर तुम्ही D T Maharashtra polytechnic admission दोन हजार पंचवीससाठी अर्ज केला असेल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप उपयुक्त आहे. आज आपण पाहणार आहोत कॅप राऊंडचे अधिकृत वेळापत्रक, प्रवेश प्रक्रिया, महत्त्वाच्या तारखा आणि स्टेप बाय स्टेप मार्गदर्शन. कॅप राऊंड फर्स्टचं संपूर्ण वेळापत्रक कसं होतं? सात जुलैला आपण कॅटेवाईज सीट वाईज मॅट्रिक्स भरलं होतं. आठ ते दहा जुलै पण दोन हजार पंचवीसमध्ये CAP round first online option form भरला होता. कॅन्डिडेट लॉग इन करून तुमचं कॉलेज व ब्रँच प्राधान्य सबमिट करायचं होतं, तुम्ही तेही केलं होतं. बारा जुलै दोन हजार पंचवीस कॅप राऊंड फर्स्ट अलॉटमेंट जाहीर झालेलं आहे. तुम्हाला कोणतं कॉलेज आणि ब्रँच मिळतं ते पण चेक केलेलं आहे. आता अलॉटमेंटनंतर काय करायचं आहे? जर तुम्हाला सीट मिळाली असेल तर पुढील तीन पर्याय तुमच्यासाठी आहेत. एक फ्रीज, पहिलं प्राधान्य मिळालं आहे आणि तुम्ही ते स्वीकारत आहात तर एक हजार रुपये सीट ॲक्सेप्टन्स फी भरावी लागेल, पुढच्या राऊंडसाठी अपात्र व्हाल. स्लाईड करायचं असेल, कॉलेज तेच ठेवायचं आहे पण चांगली ब्रँच मिळावी अशी इच्छा आहे तर फी भरावी लागेल. फ्लोट, तुम्हाला मिळालेलं कॉलेज ठेवायचं आहे पण पुढच्या राऊंडमध्ये दुसरं कॉलेज मिळालं तर बदल करायचा आहे, यासाठी फी पण भरावी लागेल. इन्स्टिट्यूटला रिपोर्ट करायचं आहे तुम्हाला तेरा ते पंधरा तारखेमध्ये. ज्या विद्यार्थ्यांनी सीट स्वीकारली आहे, फ्रीज, फ्लोट किंवा स्लाईड केलेलं आहे, त्यांनी तेरा ते पंधरा जुलै दरम्यान कॉलेजला रिपोर्ट करावं लागेल. त्यांनी ऑनलाईन डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. कॉलेज तुम्हाला ॲडमिशन कन्फर्म करून सिस्टीम रिसिप्ट देईल. ही रिसिप्ट तुमच्या प्रवेशासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. जर कोणत्या कारणामुळे माहिती चुकीची असल्यास ॲडमिशन होणार नाही. आवश्यक कागदपत्रे तुम्हाला लागतील: दहावी मार्कशीट, जात प्रमाणपत्र, non creamy layer, O B C, N T, V J N टीसाठी बर्थ सर्टिफिकेट, ज्याला डोमिसिल आपण म्हणतो, school leaving certificate, Aadhaar card, application form, allotment letter, एक हजार सीट ॲक्सेप्टेड फीची रिसिप्ट. तर मित्रांनो, आता बघूया आपण कशा पद्धतीने आपल्याला काय नेमकं त्यावर साईटवरती जायचं आहे. वेबसाईट नंतर या ठिकाणी D T polytechnic admission दोन हजार पंचवीसला ओपन करा. जे प्र जी पहिली वेबसाईट येईल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं. त्यानंतर ओपन होईल अशा पद्धतीने इंटरफेस. त्यामध्ये या ठिकाणी इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट आलेलं आहे, इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट, आणि त्यानंतर खाली चेक प्रोव्हिजनल कालच तेरा तारखेमध्ये आपण प्रोव्हिजनल लिस्ट चेक केलेली आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे, त्यानंतर रजिस्ट्रेशन कॅन्डिडेट लॉग इनवर क्लिक करायचं आहे. तर आपल्या पुढे अशा पद्धतीने इंटरफेस येईल. या ठिकाणी आपला seat number, allotment number, password आणि या ठिकाणी कॅप्चा फिल करा, लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस आपल्यासमोर उभा राहील. तर त्याच्यामध्ये हे नवीन जे ऑप्शन आलेले आहे त्या ठिकाणी नवीन ऑप्शन जे आहेत आपल्याकडे, हे नवीन ऑप्शनमध्ये candidate self self and document verification, candidate seat acceptance and seat acceptance payment one thousand R S अशा पद्धतीने इंटरफेस आला आहे. जर याला आपण तो ओपन केलो, हे फर्स्ट जे आहे आपण इथं जर क्लिक केलं आणि ओपन जर आपण केलं पहिलं तर अशा पद्धतीने इंटरफेस येईल. त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, हे पूर्ण डिटेल आहे, त्यामध्ये माहिती इन्फॉर्मेशन भरलेली आहे. या ठिकाणी तुमचा नंबर, या ठिकाणी number, birth of date, date, salary आणि तुम्ही कॅन्डिडेट टाईप आहात की नाही, पंचवीस पास आहात तर कुठल्या पद्धतीमध्ये आहे, पूर्ण डिटेल या ठिकाणी दिलेली आहे. तुमचं या ठिकाणी स्टेट मेरिट लिस्ट जी लेवलची आहे ते दिलेली आहे. आणि या ठिकाणी खालच्या states status of provisional allotment details for CAP round first या ठिकाणी हो का या ठिकाणी दिलेलं आहे. कॅप राऊंड फर्स्टचं पूर्ण डिटेल दिलेलं आहे. या ठिकाणी कॉलेज अलॉटमेंट आहे, त्यानंतर कोर्स इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी अशा पद्धतीचं अलॉट झालेलं आहे. तर तुम्ही चॉईस अलॉटेड कोड पण या ठिकाणी तुम्हाला पूर्ण माहिती दिलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही कुठल्या टाईपचे कॅन्डिडेट आहात हे allotment code choice course type दिलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी टाईप एन एस टी दिलेला आहे, प्रेफरन्स नंबर किती प्रेफरन्स तुमचा अलॉट झालेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं हे पॅरामीटर दिलेलं आहे, list of the parameter need to be check. आपल्याला चेक करायचं आहे, करेक्ट असतील तर ओके करायचं आहे आणि करेक्ट नसतील तर टू बी करेक्टेडसाठी आपल्याला काय करायचं आहे, सांगायचं आहे त्यांना. जर तुम्ही हे इथं नसेल करा तर ॲडमिशनसाठी तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकते. Then तुम्ही काय करायचं आहे, statement of the marks of certificate passing, याच्यामध्ये पण तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी डॉक्युमेंट ओके असेल तर करायचं आहे, ओके करायचं आहे, प्रोसीड टू नेक्स्टमध्ये क्लिक करायचं आहे. तर आपण हे आता भरणार नाही. तर हे पूर्ण तुम्हाला डिटेल काय करायचं आहे, इन्फॉर्मेशन फिल करायचं आहे. ओके असेल तर तुम्हाला ओके करून काय करायचं आहे, इथं करेक्ट आहे तर करेक्ट करा, ऑप्शन करेक्ट असेल तर करेक्ट, ओके ओके ओके. जर चुकून तुमचं योग्य नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, टू बी करेक्टेडला ऑप्शनला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक करा आणि प्रोसीड टू नेक्स्ट करा. अशा पद्धतीने तुम्हाला फिल करायचं आहे. आणि त्यानंतर त्या ह्या जर भरला असेल तर कॅन्डिडेट सीट ॲक्सेप्टन्सला क्लिक करायचं आहे. याच्यामध्ये इन्फॉर्मेशन ते पण तुम्हाला seat pay acceptance payment one thousand R S तुम्हाला काय करायचं आहे, कंप्लीट करायचं आहे. पूर्ण इन्फॉर्मेशन कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला जाऊन इन्फॉर्मेशन कंप्लीट केल्यानंतर कॉलेजवर जाऊन इन्स्टिट्यूट लेवलला तुम्हाला काय करायचं आहे, कन्फर्मेशन करायचं आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तिथेच. तर अशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण प्रोसेस करायची आहे आणि आपली सीट बुक करायची आहे. जर तुम्हाला करायची नसेल तर फ्रीज ऑप्शन आपल्याकडे आहे, फ्रीज करणे ते ऑप्शन आपल्याकडे आहेत. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लागणारे डॉक्युमेंट्स आपण अगोदर सांगितलेले आहेत कॅप राऊंड. तर मित्रांनो, कॅप राऊंड फर्स्ट ही संधी आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तारखा लक्षात ठेवा आणि सगळी प्रक्रिया वेळेत पूर्ण करा. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Brain Boom Marathi बघत राहा. Thank you.